Sarth Shri Dnyaneshwari अध्याय अठरावा ओवी 1407 ओवी अर्थ अद्वितीयत्व बोधाने तू मला शरण आल्यावर तुला धर्माधर्म हे सहजच मुळी बाधक होणार नाहीत. लोखंड उभे खुंटीस अडकविले तरी त्याला गंज चढते, पण तेच लोखंड परिसाच्या स्पर्शाने सोने झाल्यावर पुन्हा मातीत पुरून ठेवले तरी त्याला तांब स्पर्श करीत नाही. लाकडाच्या घर्षणापासून काढलेला अग्नी पुन्हा जरी लाकडाच्या पेटीत कोंडून ठेवला तरी ते जसा तो कोंडून राहत नाही. सूर्याला कधी अंधार भेटतो काय, किंवा जागृत अवस्थेत आल्यावर स्वप्नभ्रम दृष्टीस पडतो काय, तर नाही. तसे माझ्याशी ऐक्य पावल्यावर सर्वरूप असा जो मी, त्या माझ्या वाचून दुसरे काही उरण्यास कारण आहे काय? याकरिता तू आपल्या ठिकाणी पाप पुण्याची काही धर्माधर्माची चिंता करीत बसू नको. खात्रीने तुझे पाप व पुण्य मीच होईन. सर्व बंधात घालणारे वा बंधात्मक असे जे पाप, त्याचे लक्षण म्हणजे माझ्याहून भिन्नपणाने उरणे होय. ते भेदभावात्मक पाप ऐक्यरूप ज्ञानास नाश पावेल. मीठ उदकात पडले म्हणजे आपण नाहीसे होऊन ते सर्व जलरूपच होते. अनन्य भावाने मला शरण येणारा जो तू, त्याला मी त्याप्रमाणे तुझे सर्व होईन. एवढ्याने तू आपोआप सर्व बंधापासून सहज सुटला आहेस. म्हणून तू मला आत्मतत्वाने यथार्थ प्रकाशून जाणून माझी प्राप्ती करून घे, म्हणजे मग मी सर्व बंधापासून तुला मुक्त करीन. याच कारणास्तव यापुढे तू धर्माधर्माची चिंता मनात बाळगू नकोस. एक अद्वितीय जो मी, ते मला जाणून शरण ये. याप्रमाणे सर्व रूपे ज्यांच्यामुळे रूपवान होतात, दृष्टीचीही जी दृष्टी आहे व सर्व देशांचे वसतिस्थान अधिष्ठान आहे जे भगवान श्रीकृष्ण, ते बोलले. मग श्याम सुंदर मूर्ती जे भगवान श्रीकृष्ण त्यांनी आपला कंकणयुक्त उजवा बाहू पसरून पुढे करून आपल्या शरण आलेला भक्तराज जो अर्जुन त्याला आलिंगन दिले. ज्या स्वरूपाला प्राप्त न होता शब्द व बुद्धी यास काखेत मारून वाचा माघारी फिरली, असे जे काही एक बुद्धीला व शब्दाला आणि अनाकलनीय परब्रह्मस्वरूप, ते स्वरूप अर्जुनाला देण्याकरता देवांनी जणू आलिंगनाचे निमित्त केले. त्यावेळी अर्जुनाचे हृदय व देवाचे हृदय एक झाले. देवांनी आपल्या हृदयातील ज्ञान त्यांच्या हृदयात घातले आणि देव व भक्त यांचे द्वैत न मानता अर्जुनास आत्मरूप केले. एका दिव्याने दुसरा दिवा लावला असता जसे दिव्याचे प्रतिती मात्र द्वैत कायम राहून प्रकाशदृष्ट्या ऐक्य मोडत नाही, तसाच प्रकार या आलिंगनाचा होऊन द्वैत न मोडता देवांनी पार्थाला आपले स्वरूप मिळवून घेतले. मग त्यावेळेस त्या अर्जुनाला त्या आनंदाच्या सुखाचा जो पूर आला, त्या पुरात भगवान जरी सर्व व्यापक सर्वश्रेष्ठ असले तरी तेही बुडून राहिले. जेव्हा समुद्रात समुद्र मिळावयास जातो ते मिळणे एका बाजूस राहते व पाणीच दुप्पट वाढते. याशिवाय पुरवणीला आकाशात जर वर वाढते, तसे श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या आलिंगनाचे मिळणे ऐक्यप्रेम दोघांनाही आवरेनासे झाले.
सर्व विश्व नारायणाने ओतप्रोत भरून गेले. वेदांचे स्तोत्र रूपाने असलेले मूळ आणि ज्याच्या सर्व अधिकारांचे एकमेव पवित्र स्थान म्हणजे श्रवण पठणाचा सर्वांना अधिकार आहे, असे पवित्र हे जे गीताशास्त्र ते श्रीकृष्णाने सांगितले. या ठिकाणी गीताशास्त्र हे वेदांचे मूळ आहे. जसे तुमचे बोधास कसे आले वाटले असे म्हणाल तर ज्या कारणाने आमचे बोधास आले ती प्रसिद्ध संयुक्तिक कारणे सांगतो. तर ज्या ईश्वराच्या केवळ विश्वासात श्वासोच्छवासापासून वेदराशी पूर्वसिद्ध वेदाचे प्रकाशन करतो जन्मास आले तो सत्यप्रतिज्ञ ईश्वर स्वमुखाने प्रतिज्ञा करून बोलला. या कारणास्तव गीताशास्त्र हे वेदांना मूलभूत आहे असे माझे म्हणणे योग्य आहे. असे म्हणण्याविषयी आणखी एक कारण, जे आपल्या स्वरूपाने नाश न पावता जेथे त्याचा विस्तार कार्यवर्ग लीन होऊन सूक्ष्मरूपाने अंतर्भूत होऊन राहतो ते त्याचे बीज आहे. जसे जगात जसा वृक्ष बीजामध्ये सूक्ष्मगुप्त रूपाने असतो तसा कांडत्रयात्मक अशेष वेद कर्म उपासना व ज्ञान गीतेमध्ये सूक्ष्म रूपाने आहे. म्हणून वेदांचे मूळ बीज gita असल्याचे सहज स्पष्ट दिसते. कारण जसे अलंकारगत रत्नाने सर्व अंग सुशोभित होत असते तशी वेदांची तिन्ही कांडे गीतेमध्ये चांगली स्पष्ट उमटलेली आहेत. तीच वेदांची कर्मादिक तीन कांडे गीतेमध्ये कोणकोणत्या ठिकाणी वर्णिली आहेत ती डोळ्यांनी स्पष्ट दिसतील अशी आता दाखवितो, ती ऐका. तर पहिला अध्याय जो अध्याय आहे तो गीताशास्त्र केव्हा व का प्रवृत्त झाले याच्या प्रस्तावनेकरता आहे. दुसऱ्या अध्यायात सांख्यशास्त्राचा अभिप्रायात्मक विचार म्हणजे ज्ञानविचार थोडक्यात प्रकट केला आहे. जे हे गीताशास्त्र ज्ञानप्रधान असून ते ज्ञान कर्मादिकांची अपेक्षा न करिता मोक्ष प्राप्त करून देण्याविषयी एकटेच समर्थ व स्वतंत्र आहे. एवढ्याच विषयांचा द्वितीय अध्यायात सूत्ररूपाने आरंभ केला. मग स्वस्वरूपविषयक अज्ञानाच्या योगाने बांधलेल्या बंधात सापडलेल्या जीवास मोक्षपदावर बसण्यासाठी जो धर्मरूपी साधनांचा आरंभीचा उपाय कर्माचरण तो तिसऱ्या अध्यायात सांगितला आहे. कारण जे देह अभिमानात्मक बंधनाने बद्ध झाले आहेत त्यांनी निषिद्ध व काम्य कर्माचा त्याग करून विहित कर्मानुष्ठान करावे, तरी पण ते निराभिमान बुद्धीने न चुकता करावे. अशा रीतीने सद्भावनेने कर्माचे आचरण करावे असा जो देवांनी तिसऱ्या अध्यायात निर्णय केला तो या गीतेतील कर्मकांड आहे असे जाणावे. त्या नित्यनैमित्तिक कर्माचे आचरण केले असता ती अज्ञानापासून खात्रीने कशी सोडविणारी होतील अशी इच्छा झाली असता व बद्ध हा मोक्षत्वाच्या पायरीला आला असता त्याच्याकरिता तीच सर्व कर्मे ब्रह्मार्पण बुद्धीने करावीत असे देवाने सांगितले. अर्थात ते असे की काया वाचा मन यांच्याद्वारा जी जी विहित कर्मे निर्माण होतील केली जातील ती ती सर्व कर्मे एका ईश्वर प्रसन्नतेकरताच करून ईश्वरार्पण करे.
असे देवाने सांगितले. ईश्वरांचे ठाई कर्मयोगाने भजन व उपासना कशी करावी त्याचा प्रकार चौथ्या अध्यायाच्या शेवटीच्या भागात सांगण्यास आरंभ केला. तो प्रकार चौथा अध्यायाच्या अखेरापासून तो थेट विश्वरूपाचा 11वा अध्याय संपेपर्यंत ईश्वर कर्म ईश्वरास अर्पून तद्वारा ईश्वराची भजन भक्ती कशी करावी हे जे सांगितले आहे, तेच गीतेत चौथ्या अध्यायापासून 11व्या अध्यायापर्यंत म्हणजे 8 अध्यायात उपासनाकांड देवताकांड आहे असे गीताशास्त्र सांगते. हे मी सर्व अडचणी आडपडदा दूर सारून येथे स्पष्ट सांगत आहे. आणि ईश्वर प्रत्यर्थ केलेल्या निष्काम कर्मांनी तो प्रसन्न होऊन लाभलेल्या त्या ईश्वर प्रसादाने व श्री गुरु संप्रदाय प्राप्त असे जे खरे कोवळे ब्रह्मात्मैक्याचे ज्ञान उत्पन्न होते, ते कोवळे अदृढ ज्ञान 12व्या अध्यायामध्ये अद्वेष्टा सर्व भूताना या श्लोकापासून अथवा 13व्या अध्यायातील अमानित्व इत्यादी श्लोकापर्यंतच्या भागाने दृढ करावे असे विस्ताराने सांगितले आहे. म्हणून 12वा अध्याय हा ज्ञानकांडाचाच एक भाग गणला आहे. त्या 12व्या अध्यायाच्या आरंभापासून तो 15व्या अध्यायाच्या अखेरपर्यंत या 4 अध्यायात ज्ञानरूपी फल आणि त्याच्या परिपक्वतेची सिद्धी पूर्णता याचे निरूपण केले आहे. म्हणून या 4 अध्यायांनी या गीताशास्त्र ग्रंथात ज्ञानकांड सांगितले आहे. अशा प्रकारे कर्म, उपासना व ज्ञान या कांडत्रयाचे निरूपण करणारी ही gita gita नसून एक लहानशा आकाराची गोजीरवाणी मूर्तिमंत श्रुतीच आहे आणि ती जणू gita पद्यरूप श्लोकात्मक रत्नांची लेणीच ल्याली आहे. अशी जी ही कांडत्रयात्मक गीतारूपी श्रुती मुमुक्षुने मोक्षरूपी जे एकच फल ते अवश्य प्राप्त करून घ्यावे असा गर्जून डांगोरा पिटून भगवंत सांगत आहेत. त्या मोक्षाचे साधनीभूत जे ज्ञान त्या ज्ञानाशी सदैव वैर करणारा जो अज्ञानवर्ग दंभादी दोष समुदाय त्या 16व्या अध्यायात सांगितला आहे. तो अज्ञानवर्गरूपी जो वैरी तोच आपल्या स्वरूपस्थितीच्या अंतिम साध्यापर्यंत पोचविणारा शास्त्ररूपी सांगाती घेऊन जिंकावा असा हा निरोप देवाने येथे सांगितला आहे. तोच या गीतेतील 17वा अध्याय आहे. अशा प्रकारे पहिल्या अध्यायापासून ते 17व्या अध्यायाच्या अखेरपर्यंत देवांनी आपला निश्वासरूप श्वासापासून अनायासाने अभिव्यक्त झालेला जो वेद तो स्पष्ट विवरण करून दाखविला आहे. त्या सर्व एकूण 17 अध्यायातील संपूर्ण अर्थमात्राच्या तात्पर्यार्थाचा विचार सांगितला आहे. तो हा शेवटचा 18वा अध्याय आहे. हा सर्व अध्यायाच्या कलशस्थानी आहे. अशा प्रकारे 700 श्लोकाच्या संख्येने सिद्धयुक्त असलेला असा हा श्रीमद् भगवद्गीतारूपी प्रबंध काव्य ग्रंथ म्हणजे औदार्याने अधिक संपन्न व अधिक श्रेष्ठ होऊन अवतीर्ण झालेला मूर्तिमंत वेदच आहे असे समज.
वेद मूळचा संपन्न तर खराच, परंतु त्याच्यासारखा कृपण दुसरा कोणीच नाही. कारण तो ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य या तीन वर्णाच्याच कानी लागला. म्हणजे या तीन वर्णांनीच वेद ऐकावा अशी त्याची आज्ञा असून शूद्रांना वेदाचा अधिकार नसल्यामुळे त्याच्याशी तो बोलत नाही. याशिवाय इतर स्त्री शूद्रादिक जीव की जे संसार व्यथेने पीडित झालेले आहेत त्यांना वेदांत ज्ञान प्राप्त्यर्थ रिगाव होण्याला अधिकारच नाही, असे निर्णयाने ठरवून तो स्वस्थ बसला. त्यावर महाराज म्हणतात, मला तर विचारांते असे दिसते की तो आपला मागील उणेपणा नाहीसा करून आपल्यास सत्कीर्ती मिळावी, वाटेल त्यास सेवन करण्यास योग्य व्हावे या हेतूने हा वेदच gita रूपाने प्रकट झाला आहे. कारण तो गीतेत आल्यामुळे वेद आता सर्वांना सेवन करण्यास सुलभ झाला नाही काय? गीतारूपी वेद हा अर्थाने मनात प्रवेश करतो, श्रवणमिषाने कानात शिरतो व पठन जपमिषाने मुखात वास्तव्य करून राहतो. किंवा या गीतेचा जो नित्यपाठ करणे जाणतो किंवा जो त्या पाठ करणाऱ्याच्या संगतीने असतो अथवा gita लिहून त्या पुस्तकाच्या मिशाने जवळ बाळगतो, अशा एक ना अनेक निमित्ताने प्राणीमात्रास सरसकट संसाराच्या चव्हाट्यावर विशुद्ध मोक्षसुखाचे सदावर्त वेद घालीत आहे. आकाशात वास विहार करण्याकरिता, पृथ्वीवर बसण्याकरता अथवा सूर्याचे दीप्तीचा व्यवहार होण्याकरता ज्याप्रमाणे या सर्वांना आकाश आधार आहे, त्याप्रमाणे gita आपले सेवन करणारामध्ये उत्तम अधम ही निवड करीत नाही व सरसकट त्या सर्वांना मोक्षपद दान करून त्याने सर्व जगाला गीतासारखी शांत सुखी करते. एवढ्याकरिता आपल्या मागच्या निंदेला भ्यालेला जो वेद गीतेच्या पोटात शिरला त्यामुळे आता उत्तम कीर्तीला पात्र झाला. म्हणूनच वेदांचे सुसेवन करण्यास फल प्राप्त करून देण्यास योग्य अशी ही जी मूर्तिमंत श्री gita ती स्वतः श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितली. परंतु वासराचे प्रीतीमुळे गाईचे दूध लाभणारे दुभते सर्व घरादाराच्या उपयोगास येते, त्याप्रमाणे अर्जुनाच्या निमित्ताने सर्व जगाचा उद्धार झाला. चातकांची कळकळ दया मनात बाळगून मेघ पाणी घेऊन धावून येतो म्हणजे वृष्टी करतो. त्या दृष्टीने सहजच चराचरात्मक सर्व जग जसे शांत होते अथवा एकनिष्ठ अशा कमलाला प्रफुल्लित करण्याकरता वारंवार सूर्य उदयास येतो, परंतु तेवढ्याने त्रिभुवनातील सर्व प्राण्यांच्या डोळ्यांना सहजच प्रकाश मिळाल्यामुळे सुख होते. या न्यायाने श्रीकृष्णाने अर्जुनाच्या निमित्ताने gita प्रकाशून केवळ अर्जुनाचेच नव्हे तर सर्व जगाचे जन्ममरणरूप संसारा एवढे मोठे थोर ओझे दूर केले. सर्व शास्त्ररूपी रत्नाचे तेज या तीन लोकात प्रकट करणारा लक्ष्मीपती जो श्रीकृष्ण त्याचे मुख हेच कोणी आकाश, त्या आकाशामध्ये गीताशास्त्र हाच कोणी एक सूर्य उगवला नाही काय? व जो अर्जुन या गीतारूपी ज्ञानाला पात्र झाला व सर्व जगाला ज्या अर्जुनाने गीताशास्त्ररूपी आवार घातले तो अर्जुन ज्या कुलात जन्मास आला ते कुळ पवित्र व धन्य आहे. मग त्या सद्गुरू श्रीकृष्णांनी पार्थ आपल्या स्वरूपामध्ये मिसळून जात होता ते जे मिसळणे त्यास परत द्वैत भावावर आणले. नंतर ज्या आत्मज्ञानाकरिता गीताशास्त्र सांगितले ते त्यास कितपत पटले हे पाहण्याकरता अर्जुनास भगवान म्हणतात, अरे तुला आम्ही गीताशास्त्र सांगितले ते तुझ्या अंतःकरणाला पटले ना, म्हणजे यथार्थ समजले का? तेव्हा अर्जुन म्हणाला, हे देवा, आपल्या कृपेने मला हे गीताशास्त्र समजले. यापुढे भगवान गीताशास्त्राचा संप्रदाय सांगतात. हे धनंजया, ठेवा ऐश्वर्य प्राप्त होण्यासाठी भाग्य असावे लागते, परंतु जोडलेला ठेवा भोगण्याचे भाग्य क्वचितच असते. ऐश्वर्याचा उपभोग कसा घ्यावा हे एखाद्यास समजते. जोडलेले ऐश्वर्य प्राप्त करून कसे नाहीसे होते याविषयी भगवान उपपत्ती सांगतात की जसे क्षीरसागरा एवढे निरुपम विरजले न जाणारे दुधाचे भांडे मंथन करीत असताना देवदैत्यांना कितीतरी श्रम पडले. पुढे त्या केलेल्या श्रमांनाही फळ आले. त्यातून निघालेले जे अमृत तेही दृष्टीने पाहिले, परंतु ज्या अमृताचे जतन करण्यास ते चुकले तेथे अमरत्व प्राप्त व्हावे म्हणून जे अमृत वाढले तेच राहू दैत्यास मरणास मात्र कारण झाले. तेव्हा प्राप्त झालेल्याचा भोग कसा घ्यावा ही युक्ती जर ज्ञात कळलेली नसेल तर जोडलेल्या लाभाचा असा उलट परिणाम होतो. नहुष राजा यज्ञादिक कष्टमय आचरण करून स्वर्गाचा अधिपती इंद्र झाला, परंतु तेथे कसे वागावे अर्थात वागणुकीची पद्धत न समजल्यामुळे भांबावून जाऊन तो चुकला व सर्पत्व जातीविशिष्ट योनीस प्राप्त झाला. म्हणून हे धनंजया, तू बहुत पुण्य केलेस, त्यामुळे आज सर्व शास्त्रांचा राजा ते गीताशास्त्र ते तू ऐकण्यास योग्य अधिकारी झाला आहेस. तर याच शास्त्राचा जो वागण्याचा संप्रदाय आहे तो स्वीकारून समजून घेऊन मग शास्त्रार्थाप्रमाणेच तू त्याचे अनुष्ठान कर. एरवी अर्जुना, संप्रदाय विना जर तू या शास्त्रार्थाचे तू अनुष्ठान करावयास लागशील तर अमृतमंथनासारखा परिणाम होईल. गाय उत्तम धड मिळाली तरी तिचे दूध तेव्हाच पिता येते की जेव्हा तिची धार काढण्याची हातवटी माहीत असते. तसे सद्गुरू ही प्रसन्न होतील व त्यांच्यापासून शिष्याला खरोखर विद्याही प्राप्त होईल, परंतु तिचे अनुष्ठान संप्रदायपूर्वक गुरुसेवा करून केले तर ती फलद्रूप होईल, नाहीतर व्यर्थ होईल. म्हणून हे गीताशास्त्र प्राप्त करून घेण्याचा जो संप्रदाय आहे तो मी आता सांगतो, तो अत्यंत आदराने ऐक. तुला हे जे गीताशास्त्र आस्थापूर्वकतेमुळे प्राप्त झाले ते तपहीन मनुष्यास कधीही मुळी सांगू नको. एखादा तापसीही मनुष्य असेल तर, परंतु तो जर गुरुभक्ती करण्यात ढिला असेल तर वेदांनी जसा अंत्यजाचा त्याग केला तसा त्याचा तू त्याग कर. अथवा जसा कावळा वृद्ध असला तरीही त्याला यज्ञाचा अवशिष्ट प्रसाद जसा घालीत नाहीत तसे हे गीताशास्त्र गुरुभक्तिहीन असेल तो मग कितीही मोठा तपी असेना त्या तापसासही सांगू नको. किंवा एखादा शरीराने तपही करीत असेल व गुरु व देव यांचे ठिकाणी भक्तिभावाने भजतही असेल, परंतु श्रवणाची जर त्याला इच्छा नसेल तर तप व गुरुभक्ती ह्या मागच्या दोन अंगाने या जगतात तो खरोखर योग्यही असेल तरी पण श्रवणाची इच्छा नसल्यामुळे तो गीताशास्त्र ऐकण्यास योग्य अधिकारी नाही. मोती हवे तेवढे उत्तम असले तरीही त्यास वेज पाडले नसेल तर त्यात सोन्याची धार प्रवेश करील ओताही येईल काय? समुद्र गंभीर आहे हे कोण नाही म्हणतो, परंतु त्या सागरावर पाऊस पडला तर तो व्यर्थ जातो. तृप्त झालेल्या मनुष्याचे पानात पक्वान्ने वाढून मग ती वाया दवडावी त्यापेक्षा तीच पक्वान्ने क्षुधित मनुष्यास उदार वृत्तीने घालून आपले औदार्य का प्रकट करू नये? म्हणून इतर सर्व बाबतीत वाटेल तसा योग्य असा, पण जर श्रवणाची इच्छा नसेल तर हे गीताशास्त्र सहज चुकून कदाचित त्यास सांगशील, पण सांगू नकोस. रूपविषयक जाणण्याविषयी डोळा चांगला शहाणा आहे खरा, परंतु तो फुलाचा सुवास घेण्यास पुढे करून काय उपयोग? जेथे जे योग्य असेल तेथेच त्याचा उपयोग होऊन ते फळाला येते. म्हणून हे सुभद्रापते, ज्यास गीताशास्त्र सांगावयाचे तो तपस्वी गुरु व देव यांची भक्ती करणारा आहे हे तर पाहावे. पण जर शास्त्रश्रवणाविषयी त्यास तीव्र इच्छा नसेल तर त्याचा त्याग करावा. अथवा तपस्वी गुरु आणि देव यांची भक्ती करणारा असून शास्त्रश्रवणाची तीव्र इच्छा आहे असा मनुष्य सर्व प्रकारच्या सामुग्रीने युक्त असलेला जर पाहिलास तर सकळ लोकांचे नियमन करणारा व गीताशास्त्र निर्माण करणारा जो मी, त्या मला साधारण क्वचित म्हणून जो समजेल, तसेच माझी व माझ्या भक्त सज्जनांची दुष्टपणाने निंदा करणारे असे जे कोणी असतील तेही गीताशास्त्र ऐकण्यास योग्य आहेत असे समजू नकोस. त्यांची इतर सर्व सामुग्री कशी आहे म्हणशील तर रात्रीची दिव्याचे ज्योतीशिवाय तेलवातीने भरलेले ठावणई जशी व्यर्थ असते तशी ती समजावी. ज्याप्रमाणे एखाद्याचे शरीर गोरेपण व तरुण असून त्याशिवाय त्याच्या अंगावर दागिनेही घातलेले आहेत, पण ते शरीर फक्त एका प्राणाने जीवाने रहित आहे. सोन्याचे सुंदर व स्वच्छ घर निर्माण केले आहे, पण त्याचे दार नागिनीने अडविलेले असावे किंवा उत्तम दिव्यांनी तयार केलेले आहेत, पण त्यात काळेकूट विष मिळविलेले असावे अथवा अंतःकरणी कपटाने भरलेली मैत्री असावी, हे सर्व जसे व्यर्थ आहे त्याप्रमाणे हे बुद्धिमान अर्जुना, जो माझी व माझ्या भक्ताची निंदा करतो त्याचे तप, गुरुभक्ती व धारणाशक्ती ही व्यर्थ आहेत असे समजावे. यास्तव हे धनंजया, तो भक्त बुद्धिमान असून तपस्वीही असला तरी पण जर माझी व माझ्या भक्तांची निंदा करील तर त्यास या गीताशास्त्रास स्पर्श करू देऊ नकोस. निंदकाविषयी आणखी जास्ती तुला काय सांगावे? तो जरी ब्रह्मदेवाप्रमाणे प्रतिसृष्टी करण्याचा योग्यतेचा असला तरीही त्याला कौतुकानेही गीताशास्त्र सांगू नकोस. म्हणून हे धनुर्धरा, ज्याने तपरूपी दगडाच्या खाली बळकट पाय घालून त्यावर गुरुभक्तिरूपी जे देवालय पूर्ण बांधून तयार झाले आहे आणि ज्या मंदिराचा श्रवणेच्छारूपी पुढील दरवाजा नेहमीचाच उघडा आहे व ज्या मंदिरावर अनिंदा रत्नाचा उत्तम पवित्र कळस बसविला गेला आहे, अशा उत्तम भक्तरूपी शुद्ध देवालयात गीतारूप रत्नेश्वराची प्राणप्रतिष्ठापूर्वक स्थापना कर. मग तू या जगात माझ्या योग्यतेला प्राप्त होशील. कारण ओम या एका अक्षराच्या रूपाने अकार, उकार व मकार या तीन मात्रांच्या कुशीत जो ओंकार गर्भवासात अडकलेला होता, तो वेदांचे बीज जो ओंकार, तो गीतारूपी वृक्षाच्या शाखांनी विस्तार पावला आहे. त्यातील श्लोक हे गायत्रीरूप फुलांनी व फळांनी युक्त झाले आहेत. ती ही गायत्री प्रवणरूपी मंत्राचे रहस्य स्वरूप असलेली gita जसे आईविना ज्या बालकास दुसरे जीवन साधन नाही त्या बालकास आईची गाठ घालून द्यावी, तसेच माझ्या भक्तांना भेटवितो, gita परिचय करून देतो, तशी माझ्या भक्तांची जो आदराने गीतेशी भेट करून देतो तो देहपातानंतरच मद्रूप होतो.